आपल्याच घरातील त्रास देणाऱ्या लोकांपासून न बोलता अंतर कसे ठेवावे जाणून घ्या दहा उपाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आपण आयुष्यात अनेक लोकांना भेटतो, पण काही वेळा आपल्याच घरातील काही लोक आपल्याला मानसिक त्रास देतात. सतत टोमणे मारणे, अपमान करणे, नकारात्मक बोलणे किंवा आपल्याला कमी लेखणे हे सर्व प्रकार आपलं मनोबल खच्ची करतात. पण या नात्यांना तोडून टाकणं शक्य नसतं. मग अशा लोकांपासून शांतपणे न बोलता अंतर कसं ठेवायचं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दहा प्रभावी उपाय जे तुम्हाला घरातील नकारात्मक लोकांपासून सुरक्षित अंतर ठेवण्यास मदत करतील. चला तर मग व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या आयुष्यात शांती कशी राखायची ते समजून घ्या. एक. भावनिक प्रतिक्रिया देणं थांबवा. तुमच्यावर कोणीही वाईट बोलतं किंवा टोमणे मारतं तर सहसा आपण लगेच प्रतिक्रिया देतो. पण अशा लोकांचा उद्देशच तुम्हाला दुखावण्याचा असतो. जर तुम्ही त्यांच्या बोलण्याला जास्त महत्त्व दिलं तर ते तुम्हाला अजूनच त्रास देतील. त्यामुळे त्यांच्याशी वाद घालणं टाळा आणि त्यांच्या शब्दांना आपल्या भावनांवर परिणाम होऊ देऊ नका. दोन. संवाद मर्यादित ठेवा. तुम्हाला त्रास देणाऱ्या घरातील लोकांशी संवाद पूर्णपणे तोडणं शक्य नसतं, पण तुम्ही तो मर्यादित ठेवू शकता. फक्त गरजेपुरतंच बोला. अधिक संवाद साधला तर त्यांना तुमच्यावर नियंत्रण मिळवण्याची संधी मिळेल. त्यामुळे हां, बरं, ठीक आहे अशी मर्यादित उत्तरं द्या आणि गरजेच्या पलीकडे बोलणं टाळा. तीन. स्वतःच्या आयुष्यात व्यस्त राहा. जेव्हा तुम्ही रिकामे असता तेव्हा नकारात्मक लोकांचा तुमच्यावर जास्त प्रभाव पडतो. त्यामुळे स्वतःला व्यस्त ठेवा. तुमच्या आवडत्या गोष्टी करा. वाचन, व्यायाम, नवीन कौशल्य शिकणं किंवा मित्रांसोबत वेळ घालवणं. यामुळे तुम्ही अशा लोकांपासून नैसर्गिकरित्या दूर राहू शकाल. चार. नकारात्मक बोलण्याकडे दुर्लक्ष करा. जर कोणी सतत टोमणे मारत असेल तर त्यांना महत्त्व देऊ नका. त्यांचं बोलणं ऐका, पण मनावर घेऊ नका. तुम्ही जसं शांत राहाल तसंच ते कंटाळून तुमच्याकडे लक्ष देणं सोडून देतील. काही वेळा शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. पाच. स्वतःच्या सीमारेषा निश्चित करा. घरातील काही लोक तुमच्या वैयक्तिक आयुष्यात अति हस्तक्षेप करतात. त्यासाठी स्वतःच्या सीमारेषा ठरवा. ओदा, माझ्या खाजगी गोष्टींबद्दल चर्चा करायची नाही किंवा माझ्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करू नका. जर कोणी या मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना स्पष्ट शब्दांत थांबवा. सहा. भावनिक स्वावलंबन वाढवा. काही लोक तुमचा आत्मविश्वास कमी करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या चुका दाखवून तुम्हाला कमी लेखतात. पण स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्या क्षमतांवर आणि निर्णयांवर ठाम राहा. आत्मनिर्भर बना आणि दुसऱ्यांच्या मतांना अनावश्यक महत्त्व देणं टाळा. सात. मनोबल वाढवणाऱ्या लोकांसोबत वेळ घालवा. घरात नकारात्मक वातावरण असेल तर त्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. ज्या लोकांसोबत वेळ घालवल्यानं तुम्हाला चांगलं वाटतं त्यांच्यासोबत अधिक वेळ द्या.
मित्र, सहकारी, गुरु किंवा कोणत्याही प्रेरणादायी व्यक्तीशी संवाद साधा. यामुळे तुमचं मन हलकं होईल आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. आठ. सकारात्मक मानसिकता ठेवा. तुमच्या घरातील लोक जरी नकारात्मक असले तरी त्यांच्यामुळे तुम्हीही नकारात्मक बनू नका. तुमच्या मनात चांगले विचार ठेवा. तुम्ही कशावर लक्ष केंद्रित करता यावर तुमच्या जीवनाचा अनुभव अवलंबून असतो. त्यामुळे दुःख किंवा राग वाटला तरी मन शांत ठेवा आणि सकारात्मक विचारांवर लक्ष केंद्रित करा. नऊ. आपल्या जीवनातील उद्दिष्टांवर लक्ष ठेवा. आपल्याला त्रास देणारे लोक सहसा आपल्याला विचलित करतात, पण लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य तुमचं आहे. त्यामुळे तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा तुम्ही तुमच्या उद्दिष्टांकडे वाटचाल करत असता तेव्हा अशा लोकांचा प्रभाव आपोआप कमी होतो. दहा. क्षमाशील बना, पण मूर्ख बनू नका. क्षमा करणं महत्त्वाचं आहे, पण त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुन्हा पुन्हा त्याच गोष्टींना बळी पडाल. जो तुम्हाला वारंवार त्रास देतो त्याच्यासोबत कधीही भावनिक गुंतवणूक करू नका. त्याच्या वागण्याने तुम्हाला काही फरक पडत नाही हे दाखवून द्या आणि आपल्या मार्गाने पुढे जा. तर मित्रांनो, या दहा उपायांमुळे तुम्ही न बोलता त्रासदायक लोकांपासून अंतर ठेवू शकता. स्वतःचं मानसिक आरोग्य सांभाळा आणि नकारात्मकतेपासून स्वतःला मुक्त करा. जर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशांसाठी तयार करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये दिलेल्या टिप्स व उपाय वैयक्तिक अनुभव, मानसिक आरोग्य तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आणि सर्वसामान्य जीवनशैली सुधारण्यासाठी सुचवले आहेत. हा कोणत्याही प्रकारचा व्यावसायिक, मानसोपचारतज्ज्ञ किंवा कायदेशीर सल्ला नाही. जर तुम्हाला मानसिक तणावाचा जास्त त्रास होत असेल किंवा वैयक्तिक समस्या हाताळण्यात अडचण येत असेल तर कृपया तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील कोणतीही माहिती वैयक्तिक निर्णयांसाठी पूर्णपणे वापरण्याआधी विचारपूर्वक उपयोग करा. व्हिडिओमधील मतं संपूर्णपणे वक्त्याच्या स्वतःच्या अनुभवांवर आधारित आहेत आणि त्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे किंवा कोणावरही आक्षेप घेणे नाही. धन्यवाद.